श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज. अध्याय सव्वीसवा. श्रींचे तीन दिवसाचे पारायण. गणगण गणात बोते म्हणून मजशी बोला गजानना. श्री शंकराचे अवतार. शंकराला तिसरा डोळा आहे, तो उघडला की भस्म होते म्हणतात. तिसरा डोळा उघडतो म्हणजे आत्मदृष्टीने समाजाकडे पाहणे. तिसरा डोळा उघडला म्हणजे आत्मदृष्टीने पाहिले की वाईट विचारांचा नायनाट होणारच. जी जी दुष्ट प्रवृत्ती आहे तिचा एका सेकंदात नायनाट होणार व तो जीव शुद्ध स्वरूपात येणार. श्री आपल्याला तिसरा डोळा देतात, आत्मदृष्टी देतात समाजाकडे जगाकडे पाहण्यासाठी. नवीन दृष्टी मिळाल्यामुळे जो समाज गढूळ दिसत होता तोच समाज स्वच्छ दिसायला लागतो. ज्याला दृष्टी दिली त्याच्या समोर कितीही दुष्ट व्यक्ती आली तरी त्याची दृष्टी पडताच त्याच्यात सात्विक भाव निर्माण होतात. श्रींचे कार्य आहे वाईट भावना नष्ट करणे. त्यांना व्यक्तिद्वेष नाही, त्यांचा मारा प्रवृत्तीवर असतो. वाईट प्रवृत्ती नष्ट करण्यासाठी दशमी, एकादशी व द्वादशी मिळून तीन दिवसाचे श्रींचे पारायण करा. दश मी मीच मी दहा दिशांना मीच मीचा अहंकार नष्ट करण्यासाठी श्रींचे पहिले सात अध्याय मन लावून वाचा, मीपणा कमी होईल. एकादशी दाहीही दिशांना मी नसून एकच एक आहे, ते म्हणजे श्री. एकच दिशेने विचार करायला लावणारी एकादशी. नंतरचे सात अध्याय आठ ते चौदा. नंतरचे सात अध्याय द्वादशी पूर्ण भोजन, पूर्ण दर्शन, पूर्ण अध्यात्म, द्वा द्वारका तुमच्यात निर्माण करणारी पंधरा ते एकवीस. या तीन दिवशी पारायण करावे. श्रींचे तुमच्या मनात नक्कीच बदल होईल. तोही बदल सात्विक. हळूहळू काम, क्रोध, मत्सर जातील. श्रींची आध्यात्मिक बालवाडी हळूहळू ज्ञान शिकवित आहे. बोला श्री गजानन महाराज की जय. गणगण गणात बोते.